जालना शहरात प्रथमच हकीम अत्ताउल्ला खान यांचे एक दिवसीय शिबिर. मधुमेह, रक्तदाब, हृदयरोग, थायरॉईड, मूळव्याध, मुतखडा, अस्थमा, दमा लागणे, डोकेदुखी, मुंग्या येणे, संधिवात, आमवात, पोट दुखणे, गठिया वात, एकच पाय दुखणे, शारीरिक कमजोरी, महिलांचे आजार, हातपाय मुरगळणे, मुकामार दुखणे, कमरेत गॅप, गुडघेदुखी, एकच पाय दुखणे, मांडी न घालता येणे, मानपाठदुखी, अंगाला खाज येणे, गजकर्ण, ॲसिडिटी होणे, गुडघेदुखी, हातपाय सुन्न होणे, वंध्यत्व निवारण, अशक्तपणा व कॅन्सर याच्यावर खात्रीलायक उपचार करणारे हकीम अत्ताउल्ला खान जालना शहरात प्रथमच येत आहेत. दिनांक 19 जुलै 2025 शनिवारी सकाळी 8 ते 6 वाजेपर्यंत सिटी लॉन्स, मुक्तेश्वर तलावजवळ, जुना जालना या ठिकाणी या शिबिराचा लाभ घ्यावा, असे आवाहन हकीम अताउल्ला खान यांच्या वतीने संयोजन समितीने केले आहे.